नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला भन्नाटची रेसिपी दाखवणार आहे. बनवायला सोपी व झटपट तयार होणारी रेसिपी. तुम्ही कोळंबी रस्सा, कोळंबी फ्राय, कोळंबी सुक्कं हे तर खाल्लंच असेल, पण आज मी तुम्हाला भन्नाटची अशी रेसिपी दाखवणार आहे. चला तर जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कोळंबी स्वच्छ धुवून घेतली, त्यातील पाठीचा काळा भाग काढून घेतला, मिठाच्या पाण्यात दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. तुम्ही म्हणाल हे काय बनवते, तर आज मी तुम्हाला कोळंबी चिली बनवून दाखवणार आहे. झटपट तयार होणारी व टेस्टी अशी कोळंबी चिली. आज मी तुम्हाला जी ट्रिक सांगते ती एकदा करून तर बघा, तुम्ही सुद्धा आवडीने खाल. चिकन किंवा मच्छी बनवताना प प्रथमतः मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यावे, म्हणजे त्याचा उग्र असा वास निघून जातो. चला तर आता जरा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अद्रक व लसणा चांगलं ठेचून पेस्ट करून घेतली. त्यात चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, आगरी मसाला, धनेपूड, जिरेपूड असे सगळे घालून चांगले मिक्स करून घेतले. सर्व साहित्य चांगले मिक्स केल्यानंतर त्यात अर्धा लिंबू घातला व तेही चांगले मिक्स करून घेतले. सर्व चांगले मिक्स झाल्यानंतर बाजारात मिळणारा रेडीमेड आटा घेतला. हा आटा बाजारात रेडीमेड मिळतो. जर हा आटा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ सुद्धा वापरू शकता. मी हा आटा रेडीमेड आटा वापरला आहे. या आट्यामध्ये सर्व साहित्य मिक्स केलेले असते, पण मला जरा स्पायसी बनवायचे असल्या कारणास्तव मी घरातील सर्व मसाले वापरले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा नसेल पाहिजे असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. चला तर आटाही चांगला मिक्स करून घेतला. दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवले. चला आता आपण चिली चला तर आता आपण चिलीची तयारी करूया. कांदा, टोमॅटो व शिमला मिरची स्वच्छ धुवून उभे चिरून घेतले. मॅरिनेट झालेली कोळंबी दहा मिनिटांनंतर कढईत तेल ठेवले. तेल गरम झाल्यानंतर एक एक करून कढईमध्ये सोडले व चांगले क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेतले. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने सर्व कोळंबी दोन तीन बॅचमध्ये फ्राय करून घेतले. फ्राय केलेले कोळंबी क्रिस्पी अशीच सुद्धा खाऊ शकतो. चवीला टेस्टी व भन्नाट लागते. सर्व कोळंबी फ्राय झाल्यानंतर त्याच कढईमधील एक्स्ट्राचे तेल काढून घेतले. असं केल्याने भांडेही जास्त वाढत नाही व पसाराही होत नाही.
त्या क त्याच कढईमध्ये कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा चांगला फ्राय करून घेतला व त्यात शिमला मिरची, चवीनुसार मीठ घालून तेही चांगले फ्राय केले व उभ्या चिरलेला टॅमॅटो टॅमॅटो घालून तेही आलटीपलटी करून घेऊया. चला तर आता ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. दोन तीन चमचे आटा बाजूला करून ठेवला होता, त्यात अर्धा ग्लास पाणी घालून त्याची पातळशी पेस्ट तयार करून घेतली. कांदा व टॅमॅटो चांगला फ्राय करून झाल्यानंतर त्यात तळलेले कोळंबी घातली व तयार केलेली पेस्टसुद्धा त्यात घालून चांगली अलटीपलटी करून घेतली व दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून चांगला वाफ काढून घेतली. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने अधूनमधून दोन तीन वेळा झाकण खोलून अलटीपलटी करून घेतले. चला तर मंडळी, चटपटीत रेसिपी तयार. ही जर एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी ही चटपटीत रेसिपी. अगदी सोपी व कमी वेळात तयार होणारी व जिभेवर ठेवताच चव न विसरणारी अशी झटपट रेसिपी. ज्या पद्धतीने मी बनवली आहे त्या पद्धतीने एकदा बनवून तर बघा. चवीला सुंदर व पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी भन्नाटशी रेसिपी. बनवायला सोपी व झटपट तयार होणारी चटपटीत रेसिपी, चवीला टेस्टी व लहान मुले सुद्धा आवडीने खातील अशी झटपट बनणारी रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.